शुक्रवारी ऑफिस आटोपल्यानंतर दादा, मी, मिनल आणि बच्चे कंपनी आम्ही सगळे निघालो होतो ताईकडे. कारण होतं त्रिशचा बड्डे. तर त्रिशचा बड्डे होता शनिवारी आणि आम्ही निघालो होतो शुक्रवारी आणि आम्हाला पोचायला रात्रीचे आठ वाजले. चला तर आम्ही मस्त आता आलेलो आहोत मावशीकडे आणि दक्ष आलाय आत्तूकडे.
क्रिश दादाचा बर्थडे,
बड्डे आहे,
भावाचा.
तर बड्डे आहे त्रिशचा आमच्या.
मम्मा, चावी भेटली आणि दादा पप्पांनी फोन तुझ्याकडे दिला ना, आज आपल्याकडे दिला नाही.
तर बड्डे आहे उद्या शनिवारी आणि आम्ही शुक्रवारी आलेलो आहोत ताईकडे.
मम्मा, राव होतं.
वाव ताई, हे काय केलेस ग? कसला रस्सा आहे हा? बापरे, कधी बनवलं? तू पण आता आली असेल ना कामावरून? हो. मस्त रस्सा दिसतोय. रावस आणि कोलंबीच आहे का? आणि ह्या कसल्या तुकड्या आहेत ग?
रावस.
रावसचे तुकडे आणि हा जवळा, ओला जवळा मस्त.
आमचा आलाय का? आलाय.
माझा तर हा फेवरेट आहे ओला जवळा म्हणजे.
गेले कुठे?
आणि त्याच्यामध्ये कच्चा टोमॅटो.
पप्पानी फोन तुझ्या नाही तर दादाकडे दिलेला मला. आता आता
आणि हे कोळंबीचं काय करणार आहेस?
फ्राय करणार.
दादाच्या बॅगमध्ये घातला.
काय?
फोन कुठे आहे?
जोर शोर मध्ये इथे तयारी चालू आहे. ह्याच्यात भात. हे मोबाईल नाही घ्यायचा आता इकडे आल्यानंतर.
का पण मला नाही वाटत दादा नाही घेत.
इथे दोघं दमशराज खेळत आहेत, काय कळतंय त्यांना काय माहिती.
आता मला माहिती मागेच भेटली ती ओळखीचीच आहे आणि मला पण माहिती आहे.
मीडियम
तुम्ही पिझ्झा पार्लर तर माहीत मला मी
हा कुठला?
हिंदी.
Very good.
One
एक वर्डच आहे, वन वर्ड.
जाऊ दे. मंगळवारी
शॉक झालाय
काय
झालाय आता, शॉक झालाय.
लगेच पोचाल ना? हो. बिझी नाही आहे. किती तास प्रवास आहे, कामाचा बिझनेस.
चालतोय जेवलास?
फ्लाईट कुठून कुठपर्यंत? मुंबई टू श्रीनगर. श्रीनगर.
चालतोय
तीन तास
म्हणजे चालतोय.
लिपसिंग अलाउड नाही.
अरे
खाली.
आणि लिपसिंग अलाउड नाही तेच तर तेव्हापासून सांगतोय यार.
अरे चालते.
इथे आपला आता निहू हे करतोय, छावा या चित्रपटातला एक छानसा डायलॉग तो आपल्याला इथे बोलून दाखवेल. बोल बरं, कुठला रे? बोल ना.
हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तो तेरी सारी है, और जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
वा वा वा, क्या बात.
हम नमक है महाराज, हम नमक है, तुम नमक नहीं अभी तुम तिलक हो हमारे माथे का.
चुप रे यार.
बघितलं मुलांना किती छावा पिक्चरचं क्रेज आहे की त्यांचे सगळे डायलॉग पाठ झालेले आहेत.
अजून तीन डायलॉग माझे तर पाठ झाले.
हा बोल ना, दुसरं पण येतंय, बोल ना मग.
तिसरा, मन के जीते जीत, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार.
वा, कवी कलश आणि महाराजांचे सगळे तुम्हाला येत आहेत रे डायलॉग.
म्हणजे महाराजांचं तर ते एकच येतं नमकवालं, बाकी नाही, बाकी सगळं
हां, पण बाकीचे पण मग कर ते लर्न.
हा तेच तर करायचं.
हम्म. कोकम टाकलेस ना? मस्त. आज आपल्याला ताईच्या हातची मस्त मच्छी खायला मिळणार आहे. मच्छी तर मी सुद्धा बनवते घरी, पण अशी अशी टेस्ट येत नाही. हा धागा काढायचा असतो, कट करायची आणि हा जो काळा धागा आहे.
हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तो तेरी सारी है.
हम्म. तायू बोलतोय महाराजांचा पोवाडा बोलतोय, बघूया. हा.
महाराजांची, शिवाजी महाराजांची किती बेफाम होती. महाराजांची किती बेफाम, भल्या भल्याला फुटला घाम, याला कोण घालिले सेना, दरबारी पुसली बेगम. माझी बेगम म्हणजे अली आदिलशाची आई बरं का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हर. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचा अफजल खान, चित्त टाकता धनु सैतान. खान बोलला छाती ठोकून, शेपाला टाकतो चिरडून. मरहबा सुभान अल्ला. कौतुक झालं दरबाराचे. खान निघाला मोठा गुरमीत. त्याचा घोडा दर पायदळ, फौज फाटले बक्कळ, अंगी हत्तीचा बल, पाहणारा खापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिडदेत, तेजीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, दौड उद्ध्वस्त केलं, आई बहिणीची अब्रू लुटली. कोण कोण झोपणार आहे वाटेत? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. Did you see the size of Afzal Khan army? राजाची सेना बरं, खानाला कसा ठोकणार? काय बाबा उंदर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा.
दादा आले.
आ
खाली द्यायला चाललोय.
अशा वाघिणीचा तो छवा, याने मला कसा ठेचावा, डोक्यात मी कवा, एक तिचा धरला सांगावा.
ए, तू थांबा बाई.
प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला.
काय स्कूटी आणि ते ओलं वेस्पा. हा.
दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ आ आ
अरे मी सामान आणायचं येतो. तो मग हा. अरे ते ओले आहे, ओले आहे.
मुलं जर मस्ती करत असतील ना तर असं काहीतरी त्यांना काम द्या की ते छान एका जागेवर बसतील.
इरेजर नाही आहे ना?
ए मस्त काढा चित्र, तर मी तुम्हाला किटकॅट देणार.
इरेजर इरेजर पाहिजे. Eraser eraser
त्याच्या मागेच इरेजर आहे बघ.
नाही, म्हणजे नाही आहे. चला आता ठीक होतं तुम्ही.
पेन्सिल.
साधं ते पेन्सिल आहे, पण ती दिली.
चला निदान थोडी शांतता मिळेल.
तू कर.
त्याच्यात नोकच नाही ना.
नौका आहे ना.
मस्त हा, छान काढताय.
अरे दे.
वा, निहूचे बघ स्ट्रोक भारीच काढतोय निहू तर.
अरे यार, टोकच उडली शे.
वाल सोलायला बसतोय.
येऊ शकतात ना, तरी त्या रिक्षासाठी थांबल्या, शेअर ऑटोने आल्या नाही.
हो हो.
परत इथून हायवेला असं नाही, ह्या साईडला थांबा, ह्या साईडला थांबा करून थांबलं. काय येताना पण काल त्यांना गावडेच्या गल्लीत जायचं.
गेले एक तास झालेला आहे. दोघं पण मन लावून चित्र काढतायत. बघू दे चित्र,
आतापर्यंत तर एकच झालं.
सुंदर काढलंय. बघू दे तू. हम्म, मस्त काढताय चित्र, छान. हा काढ. गप्पा मारत मारत गप्पा मारत मारत त्यांचे वाल साफ करून झालेत. हा आमचा भाचा आहे ज्याचा उद्या बर्थडे आहे आणि त्यासाठी आम्ही आलेलो आहोत. बर्थडे आहे
भावाचा.
दरवाजा.
हा कुठला वडापाव?
हा पेरी पेरी चीज वडापाव आहे.
खरं सांग.
हा खरंच.
हा ओपन कर.
ते मला
Peri peri cheese vada pav.
Cheese vada pav, yes.
चीज है.
एकदम लोडेड असतो आणि ग्रिल्ड आहे, तुम्ही बघू शकतात.
तुम्हाला ट्राय करायला देणार.
चीज चीज, अरे चीज.
वाव, ए, या पटकन.
अरे तो बर्गर वाटतोय.
बर्गर ना तो वडापाव आहे.
ऑसम.
जेवायचं मी तुझ्या तुला
आणि वडापाव याचा मोठा आहे माहिती आहे.
खाताना चीज सगळं तोंडाला लागतं, म्हणजे चीज भरपूर आहे हे समजून जायचं.
ते तुम्ही दोघी खा, कारण का सांगू, हे लोक येऊन खातील की नाही काय माहिती.
ए ये ना दक्ष. मस्त एन्जॉय करतायत.
ये बाई.
टेस्टी पण खाऊ बघा. म्हणजे एवढं काय तुम्ही
पिक्चरच्या तिकिटाचा खर्च तेवढाच खाण्याचा खर्च आहे.
सहाशे रुपयाचं पॉपकॉर्न म्हणजे झालं काय?
पिक्चर टॅक्स फ्री केला तरी पिक्चर टॅक्स फ्री केला तरी हे नाही होणार.
मागे आम्ही गेलेलो तेव्हा ती होती ना गुड्डी, मी, तुझी मुलगी. तिकीटच महाग होते. तिकिटाचे झाले दीड हजार का.
आता कोळंबी फ्रायची बारी आहे. ताईकडे आलं की काहीच करायला लागत नाही, म्हणजे माहेरपणाला कसं आपण येतो तसं असतं.
मी घरात दोन पिशव्या मोठ्या पोत्यांसारखे डबे काढले प्लास्टिक.
एक मिनिट मागे.
एवढे डबे पाहिजेत ना. गावाला या नेलेल्या रिटर्न आल्या त्या एक पिशवी नेलेली.
प्लेट हे गेले.
हा दे दुसरे आहेत का बघ, ते कुकर पडेल बा.
तर हे आहेत आमचे पाच पांडव बघा.
डेबिट कार्ड.
चला जेवायला.
चांगली स्वस्त आहे.
सतरा रुपयाला मोठी आहे भाकरी. कुठे? नाही नाही, एवढी पंचवीस रुपयात नाहीये, वीस वीस. भाकऱ्या मोठ्या आहेत आणि चला जेवायला वाढूया. जवळा, ओला जवळा भाकरी. पोरं आता ही काय जेवतील आता, हे वडापाव वगैरे खाल्लाय तर त्यांनी.
ए शतावी बस तू ठेव आणि
दादा, जिओ सामान.
ए, तुला रस्सा वाढू थोडासा? होय, रस्सा वाढू का? हा मग हे काय दक्ष, तुला रस्सा हवा?
ऑडिओ तर फक्त.
खाली बस आणि देऊ.
इथे मस्त प्लेट आमची तयार झालेली आहे. भाकरी, भात, रावस फ्राय, कोळंबी फ्राय, रस्सा आणि ओला जवळा. तर आम्ही जेवायला बसलो, मुलांचं जेवण झालेलं आहे. तर या सगळ्यांनी जेवायला. बारा वाजलेले आहेत,
ए, त्या बॉक्सला आहे का बघा.
बारा वाजले.
शुक्रवारचे बारा वाजलेत आणि बड्डे चालू झालेला आहे.
फेकला.
बड्डे आहे
बा- बाबाचा.
जल्लोष साऱ्या.
गावाचा. अरे पण काय केक कापा.
चला.
कापा. चला बोला.
Happy birthday to you. अरे दादा, cake.
Birthday.
To you.
Happy birthday dear.
Krish.
Happy birthday. एकच द्या सगळ्यांनी ना.
Happy birthday to you.
काका चांगला.
तर बर्थडे झालेला आहे. हे झाला बर्थडे भावाचा.
झाला झाला. एक केक पप्पा तो केक पप्पानी स्वतःनी दिला.
ए, त्या केकला लगेच हे नका करू. हे घ्या.
ठीक.
ते चॉकलेट घ्या सगळ्यांनी एक एक, पाच जणांनी. न्यू तुझा घेतला श- श्लोक तुझा घे.
इकडे बघ, इकडे बघ.
दादाला दे न्यू.
अ, इथे बघ.
तुझा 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 बरोबर.
माझा माझा हे चालू, एक मिनिट.